नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. वर्ष होतं दोन हजार वीस, ठिकाण होतं दिल्ली, देशाची राजधानी. या दिल्लीच्या सीमेवरती लाखो शेतकरी एकत्र आलेले होते. मागणी काय होती तर तीन कृषी कायदे जे केंद्रानं आणलेले आहेत ते मागे घेण्यात यावेत आणि त्यासाठी हे शेतकरी एक वर्षाहूनही अधिक काळ लढा देत होते. अखेर केंद्र सरकारला या शेतकऱ्यांच्या ताकदीसमोर गुडघे टेकावे लागले आणि केंद्र सरकारनं तीन कृषी कायद्यांचा अट्टहास आधी केला, नंतर मात्र ते मागे घेऊन ते तीन कृषी कायदे रद्द करण्याची घोषणा केली. परंतु त्याचवेळी या संयुक्त किसान मोर्चाच्या नेत्यांना केंद्र सरकारनं काही आश्वासनं दिलेली होती आणि पाच वर्ष झाली ती आश्वासनं पूर्ण करण्यात आलेली नाही आहेत केंद्र सरकारकडून. त्यामुळेच आता पुन्हा एकदा संयुक्त किसान मोर्चानं या ऐतिहासिक अशा आंदोलनाच्या पाच वर्षाच्या पूर्तीनंतर सव्वीस नोव्हेंबर रोजी एक आंदोलन देशव्यापी करण्याचा निर्णय जाहीर केलेला आहे आणि त्यामुळे देशातील विविध ठिकाणी सव्वीस नोव्हेंबर रोजी संयुक्त kisan morcha पुन्हा एकदा देशव्यापी असे निदर्शनं करणार आहे. आता त्यांच्या मागण्या नेमक्या काय आहेत, केंद्र सरकारनं त्यांना काय आश्वासनं दिल्याचा संयुक्त किसान मोर्चाच्या नेत्यांचा दावा आहे, एकूण काय चित्र आहे हेच आपण आजच्या the Agrowon शोमध्ये समजून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. केंद्र सरकारनं तीन कृषी कायदे रद्द केले त्यावेळी या शेतकरी नेत्यांशी चर्चा केली आणि त्यावेळेस त्यांना असं सांगितलं की तुमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या पूर्ण केल्या जातील आणि त्यामध्ये हमीभावाचा एक मुद्दा जो की किमान आधारभूत किमतीचा एक महत्त्वाचा मुद्दा होता, ज्याच्यामध्ये हमीभाव कायद्याची गॅरंटी ही शेतकऱ्यांना देण्यात येईल अशा पद्धतीचं एक आश्वासन त्यावेळी देण्यात आल्याचं शेतकरी नेत्यांचं म्हणणं आहे. त्यासोबतच एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हमीभावामध्ये जी काही वाढ करण्यात येईल ती यापुढे सी टू प्लस पन्नास टक्के म्हणजेच उत्पादन खर्चावरती पन्नास टक्के हे सी टू प्लस पन्नास टक्के या तत्वानुसार किंवा या निकषानुसार दर त्याचे ठरवले जातील अशा प्रकारचं एक आश्वासन त्यावेळी देण्यात आलेलं होतं. परंतु केंद्र सरकारनं मागच्या पाच वर्षात हे आश्वासन पूर्ण केलं नाही अशा प्रकारचा आरोप शेतकरी नेत्यांकडून केला जातोय आणि त्यावरून देशाचे पंतप्रधान Narendra Modi यांच्यावर टीकासुद्धा शेतकरी नेते करतायत. याबद्दलच बोलताना अखिल भारतीय किसान सभेचे अध्यक्ष डॉक्टर अशोक ढवळे यांनी असं सांगितलं की केंद्र सरकारनं पाच वर्षापूर्वी जी काही आश्वासनं शेतकऱ्यांना दिलेली होती ती आश्वासनं पूर्ण केलेली नाही आहेत, त्यावरती कसल्याही प्रकारची चर्चा झालेली नाही आहे. मग ते आश्वासन हमीभाव सी टू प्लस पन्नास टक्के असो किंवा संपूर्ण कर्जमाफीचा असो किंवा विजेचं खाजगीकरण रोखण्याबद्दलचा असो, केंद्र सरकारनं यावरती कोणताही निर्णय घेतलेला नाही आहे, चर्चा केलेली नाही आहे आणि हे शेतकऱ्यांसाठी त्रासदायक असल्याचं डॉक्टर ढवळे यांचं मत आहे. संयुक्त किसान मोर्चानं यापूर्वी एक निवेदन सुद्धा प्रसिद्ध केलेलं या संदर्भातलं आणि त्यामध्ये त्यांनी असं सांगितलंय की देशात सध्या जर का शेतकऱ्यांची अवस्था बघितली तर शेतकरी पूर्णतः उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. देशातील शेतमालाचे दर जर का आपण बघितले तर त्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना फटका बसतोय असं सांगत या निवेदनात संयुक्त किसान मोर्चानं शेतमालाच्या किमतीसुद्धा म्हणजे जो आत्ता बाजारभाव या शेतमालाला मिळतोय त्यावरतीही लक्ष वेधलेलं आहे. भात एक हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा दर हा भाताला सध्या मिळतोय, तर कापसाला सहा हजार रुपये प्रति क्विंटलचा दर मिळत असून मका एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल दराने विकला जातोय. परंतु सी टू प्लस पन्नास टक्के या दरानं जर का भाताचा हमीभाव काढला तर तो तीन हजार बारा रुपये प्रति क्विंटलचा होतो, असं सुद्धा प्रतिपादन या संयुक्त किसान मोर्चानं या निवेदनात केलेलं आहे. म्हणजे आत्ता जो दर मिळतोय तो A two plus F L या सूत्रानुसार मिळतोय. या संयुक्त किसान मोर्चाची मागणी अशी आहे की तोच दर सी टू प्लस पन्नास टक्के या दरानं शेतकऱ्यांना मिळायला हवा होता, परंतु तशा पद्धतीनं केंद्र सरकारनं हमीभाव जाहीर केलेले नाही आहेत आणि त्यामुळे बाजारात तर खुल्या बाजारात भाव हा कमीच मिळतोय, पण जिथे हमीभावानं खरेदी केली जाते तिथेही शेतकऱ्यांना सी टू प्लस पन्नास टक्के या दरानं हमीभाव हा मिळत नसल्याचं सुद्धा संयुक्त किसान मोर्चानं प्रतिपादन केलेलं आहे. संयुक्त किसान मोर्चानं हे सगळं सांगत असताना डिसेंबर दोन हजार एकवीसमध्ये जे काही शेतकरी आंदोलन पाठीमागे घेण्यात आलं त्यावेळच्या आंदोलनाच्या आठवणीसुद्धा त्या आठवणींना उजाळासुद्धा दिलेला आहे. संयुक्त किसान मोर्चानं निवेदनात असं लिहिलं आहे की सातशे छत्तीस शहीदांच्या बलिदानानं तीनशे ऐंशी दिवसांच्या दीर्घ संघर्षामुळे भाजपच्या नेतृत्वाखालील एन डी ए केंद्र सरकारला तीन भांडवल धार्जिनं आणि त्यासोबतच जनविरोधी शेती कायदे रद्द करण्यास भाग पाडलेलं होतं. शेती कायदे रद्द करूनही शेतकऱ्यांनी नऊ डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी आंदोलन संपवण्याचा निर्णय घेतला होता. तेव्हा मात्र सरकारनं काही लेखी आश्वासनं या शेतकऱ्यांना दिलेली होती, परंतु ती आश्वासनं पाच वर्ष उलटली तरीही पूर्ण करण्यात आलेली नाही आहेत आणि त्यामुळेच आता संयुक्त किसान मोर्चानं पुन्हा एकदा शेतमजूर संघटना असतील, कामगारांच्या संघटना असतील यांना एकत्र करत पुन्हा एकदा रस्त्यावरती उतरण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि देशव्यापी निदर्शनं हे सव्वीस नोव्हेंबर रोजी करण्यात येणार आहे. त्यानंतर पुढील भूमिका सुद्धा संयुक्त किसान मोर्चाच्या वतीनं स्पष्ट करण्यात येणार आहे. हे सगळं सांगत असताना कर्जमाफीचा मुद्दा सुद्धा संयुक्त किसान मोर्चानं अजेंड्यावरती घेतलेला आहे. मागच्या काही काळामध्ये केंद्र सरकारनं, विशेषतः Narendra Modi यांच्या सरकारनं भांडवलदारांचे म्हणजेच कॉर्पोरेटचे मोठ्या प्रमाणात कर्ज हे माफ केलेले आहेत. त्यामध्ये जवळपास आत्तापर्यंत बघितलं तर मोदी सरकारनं सोळा पूर्णांक एक्केचाळीस लाख कोटी रुपयांचं कॉर्पोरेटचं कर्ज माफ केल्याचा दावा या संयुक्त किसान मोर्चानं निवेदनात केलेला आहे. त्यासोबतच गेल्या अकरा वर्षात मात्र शेतकऱ्यांचं एक रुपयाही कर्ज माफ केलेलं नसल्याचं संयुक्त किसान मोर्चानं या निवेदनामध्ये सांगितलेलं आहे आणि त्यावरूनही पंतप्रधान Narendra Modi यांच्यावरती निशाणा साधलेला आहे. आता सव्वीस नोव्हेंबर रोजी संयुक्त किसान मोर्चाच्या नेतृत्वाखाली देशव्यापी असे आंदोलनं किंवा निदर्शनं ही करण्यात येणार आहेत. त्यामध्ये दिल्लीतील जंतर मंतरवर सुद्धा हे आंदोलन किंवा निदर्शनं ही करण्यात येणार आहेत. त्यासोबतच आश्वासनाची पूर्तता करण्याची मागणी ही आग्रही पद्धतीनं केली जाईल असंही संयुक्त किसान मोर्चानं सांगितलेलं आहे. यामध्ये आश्वासनं कोणती आहेत तर हमीभाव खरेदीसह किमान आधारभूत किंमत सी टू प्लस पन्नास टक्के, शेतकरी आणि शेतमजुरांसाठी मोठ्या प्रमाणात कर्जमाफी योजना, वीज आणि सार्वजनिक उपक्रमाचे खाजगीकरण न करणं, त्यासोबतच स्मार्ट मीटर बसवणं याला विरोध करणं, वीज विधेयक दोन हजार पंचवीस रद्द करणं आणि सर्व घरांना दरमहा तीस युनिट मोफत वीज मिळावी यासाठी तात्काळ कायदा लागू करण्याची मागणी संयुक्त किसान मोर्चाने केलेली आहे. तर भारताच्या व्यापार करारावरही चिंता व्यक्त करत भारताने पन्नास टक्के शुल्क भारतावरती जे काही अमेरिकेनं लादलंय ते भारताच्या सार्वभौमत्वाचं उल्लंघन मानलं पाहिजे आणि त्याला प्रत्युत्तराची कारवाईसुद्धा केंद्र सरकारनं केली पाहिजे अशा प्रकारची मागणी संयुक्त किसान मोर्चानं केलेली आहे. आणि यासाठीच आता सव्वीस नोव्हेंबर रोजी संयुक्त kisan morcha देशव्यापी निदर्शनं करणार आहे. अर्थात आपल्याला माहिती आहे की केंद्र सरकारनं या मुद्द्यावरून बराचसा काळ संयुक्त किसान मोर्चाच्या नेत्यांशी चर्चा करण्याचा प्रयत्न केलेला होता. अर्थात हे पण आपण समजून घेतलं पाहिजे की ज्यावेळी हे तीन कृषी कायद्यांचं आंदोलन संपलं त्यानंतर संयुक्त किसान मोर्चामध्ये फूट पडली, त्याचे दोन भाग झाले. निवडणुकांच्या मुद्द्यावरनं ती फूट पडलेली होती आणि अराजकीय संयुक्त kisan morcha आणि संयुक्त kisan morcha असे दोन गट झाले, ज्याच्यामध्ये राजकीय नेतृत्व करणारी किंवा निवडणुका लढवणारी अशी एक फळी तयार झालेली आहे आणि दुसरी जी की निवडणुका लढवू इच्छित नाही परंतु आंदोलनं करते सातत्यानं, अशा प्रकारचे दोन गट तयार झालेले आहेत. आता यामध्ये संयुक्त किसान मोर्चानं शेतकऱ्यांची जे काही मागण्या आहेत त्यासाठी मागच्या काही काळापासून संयुक्त kisan morcha अराजकीयनं, ज्याला बिगर राजकीय असं सुद्धा म्हणता येईल, त्यांनी मोठ्या प्रमाणात दिल्लीच्या सीमा ह्या रोखलेल्या होत्या लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती. त्यासाठी दिल्लीची शंभू सीमा असेल किंवा खनोरी सीमा असेल या काही काळ बंदही होत्या आणि त्यानंतर केंद्र सरकारनं त्यांच्यासोबत म्हणजे या शेतकरी नेत्यांसोबत चर्चा केली आणि त्यानंतर हे आंदोलन मोडीत काढण्यात आलं. परंतु या सगळ्या आंदोलनाचा मुद्दा हा या मागण्या पूर्ण करणं म्हणजेच केंद्र सरकारनं जी काही आश्वासनं दिलेली आहेत शेतकऱ्यांना ते पूर्ण करणं यासाठी होता. आणि त्यासोबतच यातली प्रमुख मागणी जी होती की हमीभावाच्या कायद्याचं काय झालं, म्हणजेच किमान आधारभूत किमतीचा जो काही कायदा आहे तो देशात करावा, हमीभावाची गॅरंटी ही शेतकऱ्यांना मिळावी अशा पद्धतीचा कायदा करावा अशी मागणी या संयुक्त किसान मोर्चानं त्यावेळी केलेली होती. या दोन्ही गटांच्या मागण्या सारख्याच आहेत. आता samyukt kisan morcha हा मैदानात उतरणार आहे आणि सव्वीस नोव्हेंबर रोजी देशव्यापी निदर्शनं करणार आहे. अर्थात त्यामध्ये शेतमालाचे हमीभाव असतील, कर्जमाफी असेल, वीज बिल माफ असेल किंवा विविध मुद्दे असतील, या सगळ्यांवरती आता संयुक्त किसान मोर्चानं आक्रमक असा पवित्रा घेतल्याचं पाहायला मिळत आहे. पुढचा अपडेट जे काही असेल संयुक्त किसान मोर्चाच्या या आंदोलनाचं, निदर्शनाचं, तेही आपण तुमच्यापर्यंत नक्की घेऊन येणार आहोत. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा.
मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.